मंडळी नमस्कार, लोकशाही भारतमध्ये आपले सर्व दर्शकांचे स्वागत आहे. तर मंडळी, Baramati येथे भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे. या कृषी प्रदर्शनाला आपण भेट दिलेली आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये कमांडो रेडा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे प्रमुख आकर्षण असा ठरलेला कमांडो रेडा या ठिकाणी आहे. त्याची किंमत तब्बल एक कोटी अशी आहे. तर या कमांडो रेड्याची माहिती आपण या ठिकाणी डॉक्टरांकडून घेणार आहोत. तर डॉक्टर साहेब, आपलं लोकशाही भारतमध्ये स्वागत आहे. काय सांगाल कमांडो रेड्याबद्दल?
तर कमांडो रेडा हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा रेडा आहे. अ, भारतातील प्रसिद्ध मुर्रा जातीचा रेडा आहे हा. साधारणतः हरियाणामध्ये ह्या जाती पाळल्या जातात, रोहतक, जिंद वगैरे या परिसरामध्ये. आणि त्या ठिकाणून त्यांनी म्हशी आणल्या, त्या म्हशीमधून त्याची निवड करून त्यांनी हा इथं महाराष्ट्रामध्ये बनवलेला आहे. याचं आईची दूध उत्पादन क्षमता सव्वीस लिटर आहे. त्यामुळं ह्या वळूपासून जे तयार होणाऱ्या रेड्यापासून तयार होणारे जे वळू असतील किंवा पारड्या असतील, त्या पारड्या उत्तम प्रतीच्या तयार होतात. त्यामुळे आपल्या ब्रिडिंगसाठी हा अतिशय उत्तम आहे, अशा प्रकारचा रेडा आहे. आणि अ, म्हशीमध्ये सर्वात उत्तम अशी जात आहे मुर्रा. त्यामुळे शिंदे डेअरी फार्मनी हा महाराष्ट्रामध्ये प्रथमच अशा प्रकारचा रेडा हा तयार केलेला आहे. ज ज्याप्रमाणे आपण ऐकतो की हरियाणामध्येच अशा प्रकारचे पंधराशे किलोचे, सोळाशे किलोचे रेडे तयार होतात, पण हा कमांडो जो आहे हा त्यांनी या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि याचं वजन पंधराशे किलो आहे, म्हणजे दीड टन वजन आहे.
याचं वजन किती आहे?
आणि हा साडेतीन वर्ष वयाचा आहे आणि हा ब्रिडिंगसाठी वापरला जातो. आणि याच्या आता त्यांच्या काही अ, पारड्या पण तयार झालेल्या आहेत आणि मेल पण काही तयार झालेले की जे आपण ब्रिडिंगसाठी वापरू शकतो.
कमांडो असं नाव त्याचं का ठेवण्यात आलेलं कसं?
म्हणजे अगोदरचा जो रेडा होता त्याचं नाव मला वाटतं काय होतं, कमांडरच होतं का? अगोदरचा जो होता त्याचं नाव कमांडर होतं.
हा,
कमांडरचा हा मुलगा आहे म्हणून त्याचं नाव कमांडो ठेवलेलं आहे.
ओके ओके. या कमांडो सोबत या ठिकाणी दोन म्हशी आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोणत्या जातीच्या म्हशी आहेत त्या?
तर एक जी आहे ती मुर्रा आहे. मुर्रा जी प्रसिद्ध मुर्रा जात आहे, तिथं पर्टिक्युलर कॅरेक्टर्स आहेत. बल्जिंग हेड असतं त्याचं, त्याचं शिंग जे आहे ते आतमध्ये वळलेली असतात आणि बेसमध्ये चपटी आणि वळलेली आतमध्ये वळलेली असतात आणि बेसला थोडी जाड असतात. तर म्हशी जनरली त्याच्या शिंगावरून ओळखल्या जातात. तर ते पर्टिक्युलर शिंग आहेत. त्यानंतर कलर पूर्णपणे ब्लॅक असतो, कुठेही स्पॉट नसतो. जर व्हाईट स्पॉट असेल तर ते बन्नी नावाची सॉरी म्हैस, वेगळ्या प्रकारची म्हैस असते. आणि पलीकडची जी आहे ती खाल्या खाली शिंग आलेली आहे, तिची खूप शिंग मोठी असतात आणि डोळे लहान असतात, ती जाफराबादी आहे. जाफराबादी ही भारतातील सर्वात मोठी म्हैस आहे, मोठी जात आहे, पण तिला खायला पण जास्त लागतं. त्यामुळे साधारणतः गुज गुजरातमध्ये, त्याच्यानंतर मेहसाणा, त्यानंतर साधारणतः उत्तर भारतामध्ये ह्या म्हशी जास्त पाळल्या जातात.
हा महाराष्ट्रातील कमांडो रेडा आहे. कोण आहेत मालक ह्याचे, काय सांगा?
यांचे शिंदे डेअरी फार्म हे मालक आहेत आणि त्यांचा त्या ठिकाणी डे- म्हशीचा फार्म आहे.
आणि त्याचा किंमत अं,
त्याची किंमत त्या- त्यांना एक कोटीला तो मागितलेला आहे, परंतु तो ब्रीडिंगसाठी वापरत असल्यामुळे ते त्यांना द्यायचा नाही. पण त्याची जी पिल्लं असतील, त्याची जी म्हणजे म नर असतील, त्याच्यापासून तयार झालेली ते ब्रिडिंगसाठी बाकीच्या लोकांना मिळू शकते, शेतकऱ्यांना.
हा, त्या पण. तर मंडळी, आपण पाहिलं या ठिकाणी कमांडो रेडा यासोबत दोन म्हशी आहेत आणि कमांडो रेडा हा प्रमुख आकर्षण ठरलेला आहे. त्याचं अं, त्याची किंमत जवळजवळ एक कोटी अशी अं, झालेली आहे. तर याच ठिकाणी आपण थांबूया. लोकशाही भारत, Baramati.
काय, इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता Baramati पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College, Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून अकरावी आणि बारावी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.